स्वागत आहे प्रांजूताई, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कशा आहेत ताई? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ प्रांजूताई. खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद ताई. झाला का चहा नाश्ता? हाय Seema ताई, गुड मॉर्निंग, नमस्कार, शुभ सकाळ, शुभ प्रभात ताई, खूप खूप स्वागत आहे. झाला का ताई? हो ताई, झाला, माझा पण चहा झाला. तुम्ही कसे आहात? मजेत ना? हो ताई, मी मस्त मजेत आहे. तुम्ही कशा आहेत? भालेराव दादा स्वागत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय महाराष्ट्र. खानदेश. झाला का चहा जेवण? दादा आज उपवास आहे, चहा झाला आहे, जेवण नाही झाले अजून. तुमचं झालं का? भालेराव भालेराव दादा नमस्कार. प्रांजूताई म्हणतायत. दादा तुमचं झालं का जेवण? जय शिवराय, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद दादा, धन्यवाद ताई, सॉरी. खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. झाला का तुमचा चहा भालेराव दादा? प्रांजूताई म्हणतायत. मनीषा वहिनी स्वागत आहे लाईव्ह मध्ये. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव. धन्यवाद दादा. चहा पाणी का? हो वहिनी, झाला चहा पाणी. तुमचं झाला का वहिनी? कसे आहेत तुम्ही? भालेराव दादा म्हणतायत माझे जेवण झालं ताईसाहेब. हो का दादा? आमचा आत्ता चहा झाला थोड्या वेळापूर्वी. मनीषा वहिनी कशा आहेत? प्रांजूताई खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग इमोजीसाठी. धन्यवाद ताई. प्रांजूताई तुमची पण लाईव्ह असते का? खूप खूप धन्यवाद ताई सपोर्टिंग इमोजीसाठी. खूप खूप धन्यवाद प्रांजूताई. बोला सर्व ताई दादांनी. मी मस्त मजेत. हो का? दादा गेले का वहिनी? भारत दादा म्हणतायत प्रांजूताई तुमचा मी उपवास आहे का? तुमचा पण उपवास आहे का? दोन नंबर लाईक डन. धन्यवाद वहिनी, खूप खूप धन्यवाद. हो दादा, माझा पण उपवास आहे. हो का? हो ताई, सब करा. प्रांजूताई सब करा भालेराव दादांना. हो गेले. तुम्ही दुकानात आल्या का वहिनी? नमस्कार मनीषाताई.
भालेराव दादा म्हणतायत जय शिवराय मनीषाताई साहेब. बोला. मनीषा म्हणतात, नाही अजून मी घरात घरात आहे, आत्ता जाणार मी. हो का? मी तुम्हाला सपोर्ट केला आहे, तुम्ही मला रिटर्न द्या. कोणाला सपोर्ट केला तर वहिनी ताई? वहिनीच येते तोंडामध्ये. ताई कोणाला सपोर्ट केला तुम्ही? भालेराव दादांना का? भालेराव दादांना केला असेल तर भालेराव दादा नक्कीच तुम्हाला रिटर्न करतील. मनीषा ताई, झाला का तुमचा चहा? भालेराव दादांना. हो हो दादा करतील तुम्हाला रिटर्न. कमेंट केली असेल तर करतील नक्कीच. हो. ताई तुमची लाईव्ह कधी असते प्रांजूताई?
प्रांजूताई म्हणतात मनीषा ताईला पण मी सब केलं आहे. कल्लाप्पा दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार ताई. नमस्कार कल्लाप्पा दादा, कसे आहेत? झाला का दादा चहा नाश्ता? सकाळी आणि दुपारी पावणे तीनला माझी लाईव्ह असते ताई. सकाळी अकरा, दुपारी दोन पंचेचाळीसला. हो का प्रांजूताई? आपल्या काशीदादांना पण सब करा, ते पण तुम्हाला रिटर्न करतील. लाईक डन केलं ताई, धन्यवाद काशीदादा. गुड मॉर्निंग दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. काशीदादा नमस्कार. काशीदादांना पण सब करा ताई. कल्लाप्पा दादा म्हणतात लाईक डन. कल्लाप्पा दादा चहा नाश्ता झाला का? काशी दादाला मी सपोर्ट केलेला आहे. हो का ताई? ओके. प्रांजूताई नमस्कार हो, काशीदादा म्हणतायत. काशीदादा चहा नाश्ता काही भेटला की नाही अजून? लाईव्ह कधी चालू केला ताई? आता दहा मिनिटं झाले दादा, आताच चालू केली. आता करतो. हो का कल्लाप्पा दादा? बरं बरं. भालेराव दादा म्हणताय जय शिवराय. काशी दादा, भालेराव दादा, प्रांजूताईंनी तुम्हाला सब केला आहे, कमेंट पण केली आहे, त्यांना रिटर्न करा. माझी लाईव्ह चालू होती म्हणून मला कळलं नाही. तुमची लाईव्ह चालू होती दादा कालच्यापासून? काय काशी दादा रिटर्न केलं मी. हो का दादा? ओके. कालच्यापासून तुमच्या लाईव्हला मुहूर्तच येईना झालाय. जयाताई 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 जयाताई. कल्लाप्पा दादा नमस्कार हो, काशी दादा म्हणतायत. जयाताई इतकं दात खायला काय झालंय नेमकं? तुमची लाईव्ह कधी असते? मी पण येत जाईन तुमच्या लाईव्हला. दादांच्या लाईव्हचं टायमिंग फिक्स नाहीये ताई. त्यांना कधी आपलं वेळ भेटतो तेव्हा दादा लाईव्ह घेत असतात. आत्ताच बंद केली.
काशी दादा गुड मॉर्निंग. कल्लाप्पा दादा म्हणतायत. भालेराव दादा तुमची लाईव्ह किती तुमची लाईव्ह कधी असते? प्रांजूताई म्हणते. जयाताई म्हणते कल्लाप्पा दादा नमस्कार. भालेराव दादा म्हणताय टाइम फिक्स नाही आहे ताई. काशी दादा तुमची लाईव्ह किती वाजता असते? प्रीतीताई मला वेळ मिळेल तेव्हा मी लाईव्ह घेतो. प्रांजूताई धन्यवाद. जयाताई झाला का चहा नाश्ता? कल्लाप्पा दादा म्हणतायत काय तर. जयाताई नमस्कार. प्रीतीताई हो दादा. प्रीतीताई, प्रांजूताई हो दादा. भरपूर पाणी प्या, निरोगी आयुष्य आपल्याला दवाखान्यात फक्त. <laughs> जयाताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. खूप खूप धन्यवाद ताई. काशी दादा मी तुम्हाला सब केलं आहे, मला रिटर्न द्या. सीमाताई नमस्कार. स्मिताताई नमस्कार ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कशा आहे स्मिताताई? काशी दादा नमस्कार स्मिताताई म्हणतायत. झाला का ताई चहा नाश्ता वगैरे? स्मिताताई नमस्कार. कल्लाप्पा दादा म्हणतायत. मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात ताई? मी पण मस्त मजेत आहे स्मिताताई. कल्लाप्पा दादा नमस्कार स्मिताताई म्हणतायत. प्रांजूताई धन्यवाद. प्रांजूताई आपल्या स्मिताताईंना पण जॉईन करा, त्या पण तुम्हाला रिटर्न करतील. ज्यांनी कोणी राहिलं असेल त्यांनी लाईक करा. जयाताई नमस्कार स्मिताताई म्हणतायत.
मी आता ताई माझे कामे राहिले आहेत, मी कामे करते, नंतर तुमच्या लाईव्हला. ओके ओके ताई, चालेल. प्रांजूताई, लाईव्हला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. प्रांजल ताई नमस्कार. स्मिताताई म्हणतायत नमस्कार. स्मिताताई, प्रांजूताई म्हणतायत. ताई मी तुमचा ब्ल्यू काढून घेते आणि परत आल्यानंतर परत देते, मग अजून कोण आला असेल तर त्यांना जॉईन करा. मला सब केला आहे स्मिताताई. स्मिताताई आज काय स्पेशल? जयाताई, जयाताईची स्टाईल भारी, लहान मुलासारखं. नाही, काही नाही, काही नाही, मी कामावर आहे. विद्याताई स्वागत आहे विद्याताई लाईव्ह मध्ये, खूप खूप स्वागत आहे ताई. कशा आहेत? सीमाताई नमस्कार. नमस्कार विद्याताई. हाय जया. विद्याताई म्हणतायत, प्रांजूताई म्हणते सगळे मी तुम्हाला सब केला आहे, माझं मला रिटर्न द्या, कमेंट पण केली आहे. हो हो देतात ताई, हे सगळे तुम्हाला रिटर्न करतील. रवींद्र दादा स्वागत आहे, पण कमेंट का बरं माघारी घेतली रवींद्र दादा? श्रद्धाताई नमस्कार. श्रद्धाताई कुठे आहेत? स्मिताताई आहेत त्या. विद्याताई, जयाताई सात नंबर लाईक डन. धन्यवाद विद्याताई. लाईव्ह किती वाजता असतं स्मिताताई? प्रांजूताई म्हणतात रवींद्र दादा नमस्कार. जया हे घ्या, विद्याताईंनी दिल पाठवलं बघा. आज फक्त मेथीची भाजी, भाकरी आणि पावटा भात. हो का? तात्या दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये, खूप खूप स्वागत आहे तात्या दादा, नमस्कार. सीमाताई नमस्कार. रवींद्र दादा नमस्कार, स्वागत आहे रवींद्र दादा. प्रांजूताई धन्यवाद. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? चहा झाला आहे ताई, नाश्ता नाही. तुमचा झाला का?
विद्याताई नमस्कार. रवींद्र दादा म्हणतायत जया आली का शॉपवर? विद्याताई म्हणतायत जयाताई नमस्कार. रवींद्र दादा म्हणतायत, विद्याताई म्हणतायत रवींद्र दादा नमस्कार. दुपारी घेते प्रांजूताई. स्मिताताई म्हणतायत आलो आलो. जयाताई म्हणतायत, स्मिताताई म्हणतायत लाईक डन. तात्या दादा म्हणतायत ज्या माणसांना वेळ भेटत नाही ना त्याला यामध्ये भरपूर वेळ द्यायचा. काय? ज्या माणसांना वेळ भेटत नाही ना त्या माणसांमध्ये भरपूर वेळ द्यायचा द्यावा. सीमाताई छान दिसत आहेत तुम्ही आज. हो, धन्यवाद विद्याताई. लक्ष्मण दादा स्वागत आहे. हाय हाय लक्ष्मण दादा. तात्या भाऊ नमस्कार. स्मिताताई म्हणतायत ओके ताई. प्रांजूताई म्हणतायत, जयाताई म्हणते तात्या भाऊ भरपूर पाण्याच्या आरोग्य <laughs> भरपूर पाणी. तात्या भाऊ पाण्याच्या आरोग्य निरोगी ठेवा, पाणी प्या आरोग्य निरोगी ठेवा असं म्हणायचंय का? जया तात्या भाऊ नमस्कार. लक्ष्मण दादा म्हणतायत, विद्याताई म्हणतायत तात्या भाऊ नमस्कार. तात्या दादा म्हणतायत लक्ष्मण दादा नमस्कार. जयाताई म्हणते लक्ष्मण दादा नमस्कार. प्रांजूताई म्हणते या मग स्मिताताई, भालेराव दादा, काशी दादा, सीमाताई माझी अकराला माझी अकराला लाईव्ह असते. हो हो ताई नक्कीच येणार. या मग लाईव्ह. हो हो नक्की नक्की ताई. बाय प्रांजूताई. लक्ष्मण दादा नमस्कार. विद्याताई म्हणतायत, जयाताई नमस्कार. लक्ष्मण दादा म्हणतायत, प्रांजूताई धन्यवाद. दुपारी दोन ते अडीच वाजता घेते मी लाईव्ह प्रांजूताई. विद्याताई, जयाताई, स्मिताताई नमस्कार. तात्या दादा म्हणतायत ओके. प्रांजूताई म्हणते तात्या दादा झाला का चहा नाश्ता का जेवण झालं?
स्मिताताई म्हणतायत पाणी प्या, या दम लागला की. दम नाही लागत ताई. नाही दम लागला की नाही? नाही दम नाही लागला, आता चहा घेतला आहे. बाकी काय म्हणता स्मिता ताई, बोला. पाणी प्या, दम लागला की नाही? स्मिता ताई सुट्टी कधी होते तुम्हाला? <laughs> थोडं प्या पाणी ताई, घसा कोरडा पडेल. एक ते दोन वाजता हो का? रवींद्र दादा अकरा नंबर लाईक डन, धन्यवाद दादा. रवींद्र दादा झाला का चहा नाश्ता तुमचा? बोला.
बोला, स्वागत आहे सर्व ताई लाईव्ह मध्ये.
ओके, चला बाय बाय सर्व ताई दादांना. सर्वांनी लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. बाय.